नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरकार जमा करणार आहे. या संदर्भातली जी काही तारीख आहे ती तारीखसुद्धा फिक्स करण्यात आलेली आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत जो काही 19वा हप्ता आहे तो 2000 रुपयाचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल आणि हा 19वा हप्ता जो आहे हा हप्ता तुम्हाला 24 फेब्रुवारी 2025 रोजी मिळणार आहे. भरपूर जण म्हणतील याचा पुरावा दाखवा, तर पीएम किसान वेबसाईटवरती या वेबसाईटवरती पीएम किसान वेबसाईटवरती या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता नोटीस जे आहे ते लागलेले आहे. The Honourable Prime Minister will release the 19th installment of the PM Kisan Yojana on 24 February 2025. म्हणजेच पीएम किसान योजनेचा जो काही 19वा हप्ता आहे तो 24 फेब्रुवारी 2025 रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. ज्यांचे ई-केवायसी बायोमेट्रिक झालेले नसेल त्यांनी जवळच्या CSC केंद्राशी संपर्क साधून बायोमेट्रिक करून घ्या, कारण ज्यांचे ई-केवायसी झालेले आहे त्यांनाच 19वा हप्ता जमा केला जाणार आहे. हे महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे, हे तुम्ही शेतकऱ्यांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.